ऐन विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत जोगेश्वरीमध्ये दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला होता आणि एकूणच सगळी परिस्थिती गंभीर होती. माझ्यासोबत आत्ता Anil Parab आहेत. सर, काल तुम्ही स्वतः तिथं होता, जोगेश्वरी पूर्वमध्ये जी काही परिस्थिती निर्माण झाली, काय सांगाल? कारण अगदी ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे असे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांवरती आरोप होत आहेत, काय सांगाल एकूण या सगळ्या परिस्थितीवर?
मातोश्री नावाचा एक क्लब आहे, हा मुंबई महानगरपालिकेच्या जागेवरती बनवलेला क्लब आहे. अटी शर्तींसकट दिलेली जागा आहे. या क्लबला मेंबर्स असतात आणि मेंबर्सशिवाय दुसऱ्या कोणाला तिथे एंट्री नसते. 33% क्लब बनवला जातो आणि 67% लोकांसाठी खुला ठेवला जातो. या क्लबमध्ये रात्री 12-1 वाजता 300-300, 400-400 लोकांना बोलवलं जातं, पैशाचं वाटप केलं जातं, वस्तूंचं वाटप केलं जातं. याला आम्ही आक्षेप घेतला होता. 6 तारखेलाच ह्याच्या बाबतीमध्ये आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. निवडणूक आयोगाने कुठली तक्रारीची दखल न घेतल्यामुळे काल कार्यकर्ते तिकडे गेले. जे कार्यकर्ते तिकडे गेले त्यांच्यावरती लाठीचार्ज केला गेला, त्यांना तिथून हाकलण्यात आलं. परंतु तिकडे आतमध्ये सराईत गुंड बसलेले असतात, वेल नोन क्रिमिनल्स आहेत, त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही.
सर, शिंदेंच्या कार्यकर्त्यांकडून असाही आरोप होतोय की ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी महिलांचा पाठलाग केला, वायकरांच्या मुलीच्या सुद्धा त्यांनी पाठलाग केला.
आमचं आजही म्हणणं असं आहे, सगळे CCTV footage उपलब्ध आहेत, त्यांनी ते काढावेत. आमच्या एकाही कार्यकर्त्याने महिलांचा विनयभंग केला असेल तर त्याला जे शिक्षा आहे ती त्याला दिलीच पाहिजे. आमचा कुठलाही कार्यकर्ता असं करणार नाही. पैसे घेऊन ज्या गाड्या गेल्या त्याच्या पाठीमागे एक कार्यकर्ते धावत होते, ही वस्तुस्थिती आहे. परंतु महिलेचा विनयभंग कोणी केलेला नाही आणि आम्ही जर आरोप करून पोलीस जर काही करत नसतील तर कायदा उद्या जर लोक हातात घेतील तर ह्याला जबाबदार कोण? धन्यवाद.
सर, या सगळ्या संदर्भात तुमची भूमिका आता पुढची काय असणार आहे?
आम्ही आमची भूमिका निवडणूक आयोगाला सांगितलेली आहे.